हॅलो गाईस, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. आज मी बनवणार आहे फिश फ्राय म्हणजे मच्छी फ्राय. तर मच्छी फ्रायसाठी मी घेतलेला आहे मच्छी फ्रायसाठी घेतलेले बोंबील. तर आज मी बोंबील फ्राय बनवणार आहे. तर मी बोंबीलला पहिला अगोदरच सर्व लावून घेतलेलं आहे, मीठ, मसाला, आंब्याचं कोकमाचा रस, हळद, लसूण आणि आल्याचं पेस्ट हे सर्व मी लावून घेतलेले आहे. म्हणजे झाले पंधरा पंधरा वीस मिनटं झालेले आहेत, तर ते मी लावून घेतलेलं आहे. आता मी घेतले तांदळाचं पीठ आणि रवा थोडासा आणि त्यामध्ये मीठ आणि लाल मिरची पावडर टाकून ते मिक्स करून घेतलेलं आहे. आता मला ते फ्राय करायला घ्यायचं आहे. तर मी गॅस चालू केलेला आहे. तर यामध्ये मी तेल घालून घेते. तर मी आता या अशा पद्धतीने पीठ लावून घेते बोंबीलला. एवढे सर्व बोंबील आहेत त्याला मी पीठ लावून घेते. आणि जे बोंबील घेतले ते अतिशय मध्ये चिरून घेतलेले आहेत, असे चिरून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने फ्राय करायला घेतलेलं आहे बोंबील फ्राय. आता हे ना मी स्लो गॅसवरती फ्राय करायला घेते. तोपर्यंत बाकीचे बोंबील त्याला मी पीठ लावून घेते. आता याला मी पलटी करून घेते. आता याला पलटून घ्यायचे. पाहू शकता कसे कडक कडक झालेले. मी बोंबीलला असे कपड्यामध्ये घेऊन त्यावरती जड वस्तू ठेवून असं काहीच केलेलं नाही. मी असंच मीठ, मसाला, आला लसूणची पेस्ट, आंबा, कोकमाचं रस असं लावून ठेवलं होतं. हे तर असे झालेले फ्राय, तर याला मी काढून घेते. आता हे सर्व काढून घेते. आता मी हे परत सोडते तेलामध्ये.
तर अशा पद्धतीने जसे फ्राय करून घेते तर याला पण फ्राय करून घ्यायचं आहे. आणि मी स्लो गॅस ठेवलेला आहे. आता याला पलटून बघते. स्लो गॅसवरतीच केलेला आहे. पाहू शकता हे बोंबील बोंबलाची मच्छी आहे आणि ते सहजपणे फ्राय होत. याला तिखट मसाला वगैरे सर्व लागलं तर छान लागते मच्छी. आता याला थोडा वेळ ठेवते. आता याला पलटून बघते. आता याला मी काढून घेते. झालेली आहे मच्छी. आता हिला पाच दहा मिनिटासाठी ठेवते. गॅस स्लो ठेवलेला आहे. हिला अधूनमधून असे ढवळत राहायचं, कारण चिपकू नये म्हणून तिला थोडं ढवळत राहायचं. आता मी हिला पलटून बघते झालेले आहे का. थोडे व्हायचे बाकी आहे. आता ही सुद्धा मच्छी फ्राय झालेली आहे. आता हिला मी काढून घेते प्लेटमध्ये. पाहू शकता दोन्ही बाजूनी झालेली आहे फ्राय मच्छी. आता हिला मी प्लेटमध्ये काढून घेते. मच्छी फ्राय केलेली आहे. तरी तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.